कोल्हापूर येथील आमशी गावातील सर्पमित्र संभाजी पाटील यांनी एका कुत्र्याचा जीव वाचवला. यामुळे प्राण्यांविषयी त्यांना असणारा कळवळा यातून दिसून येतो. तुम्ही हे थरारक दृश्य पाहू शकताय. विलास पाटील यांच्या घराशेजारील बोळात एक कुत्रा अडकलाय. खूप प्रयत्नानंतरही त्याला तिथून बाहेर पडता येत नाहीये. त्यामुळे संभाजी पाटील यांनी कोल्हापूरहून ॲनिमल रेस्क्यू टीमला बोलावून घेतले. तात्काळ ही टीम आमशी या गावात दाखल झाली. टीमकडून त्या कुत्र्याला वाचवण्यासाठी तातडीने कार्य सुरू करण्यात आले. जीवाची बाजी लावत अडकलेल्या कुत्र्याला टीमने सुरक्षितरित्या बाहेर काढून त्याला मोकळ्या वातावरणात सोडण्यात आले. रेस्क्यू टीमच्या संस्थाची गावातील सर्वच लोकांकडून प्रशंसा होतीये. अशाच प्राणीमित्रत्व आणि साहसी वृत्तीचे उदाहरण पाहिले की अशा कार्यामुळे समाजात प्राणीमित्रत्वाची भावना वाढीस लागेल आणि प्राण्यांची काळजी घेण्याची प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येते. दरम्यान कुठेही कोणताही प्राण्याचा जीव धोक्यात असेल किंवा प्राण्याला मदतीची गरज असेल तर नागरिकांनी अठ्ठ्याण्णव साठ बारा साठ अडतीस या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन सर्पमित्र संभाजी पाटील यांच्याकडून करण्यात आले.